बॉम्बे पार्क परिसरातील ज्योती सोसायटीसह अन्य भागातील नागरिकांनी पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांची भेट घेऊन नागरी समस्यांची कैफियत मांडली.
बॉम्बे पार्क परिसरातील चाकोते नगर, शिवकमल नगर, ज्योतिरचना हाऊसिंग सोसायटी यासह परिसरातील पथदिवे बंद असतात. शनिवार, रविवार या दोन दिवसात या भागात चोरीचे प्रयत्न झाले. यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. रात्र जागून काढावी लागली. पालिकेनं तात्काळ पथदिवे सुरू करावेत, रस्त्यांची कामं करावीत अशी मागणी या भागातील नागरिकांनी सोमवारी पालिका आयुक्तांच्या जनता दरबारात केली. बॉम्बे पार्क ज्योती सोसायटी येथील राजेश कुलकर्णी, विजय कुलकर्णी, हिराबाई भानुमते, मीनाक्षी अजनाळकर, राम जेवरे, विजयकुमार जेवरे यांच्यासह रहिवाशांनी सोमवारी जनता दरबारामध्ये उपायुक्त आशिष लोकरे यांच्यासमोर आपली कैफियत मांडली. आमच्या परिसरात चांगले रस्ते नाहीत, ड्रेनेज लाईन नाही, नळ जोडणी नाही. महापालिका आमच्याकडून कर वसूल करते. या परिसरात मोकळी मैदान आहेत, रस्त्यावर पथदिवे नाहीत. बॉम्बे पार्ककडील रस्त्यावरचे पथदिवे बंद असतात. मोकळ्या मैदानामध्ये लोक बसलेले असतात. रात्री अपरात्री येणाऱ्या महिला, मुली, वृद्धांना याचा त्रास होतो. पालिकेनं प्रथम या भागात पथदिव्यांची सोय करावी अशी मागणी रहिवाशांनी केली.
धुळे सोलापुरातील बॉम्बे पार्क ते भारत गॅस मुडवाड या आसपासच्या नगरांमध्ये राहणारे रहिवासी आहोत. याच्यामध्ये प्रामुख्याने गुरुजी गार्डन, शिवकमल नगर, ज्योती रचना सोसायटी, चौऱ्याण्णव ऑब्लिक एकची सोसायटी आणि कपिला वास्तू या ठिकाण या ठिकाणावर आम्ही रहिवासी आहोत. या ठिकाणी रस्ता, ड्रेनेज, लाईट या सोयी व्हाव्यात यासाठी आम्ही माननीय आयुक्त साहेबांना भेटायला आलेलो आहोत. परंतु तिथं एक डी पी रोड मंजूर झालेला आहे. पण सदर डी पी रोडवर कुठल्याही प्रकारचे लाईट अथवा रस्ता नसल्यामुळे आम्हाला पूर्णपणे त्रास होतोय. त्याचबरोबर आमचे मुलं रात्री ट्युशनवरून येताना, कामावरून येताना, मुली ट्युशनवरून येताना अंधाराचा त्यांना त्रास होतोय. महिलांना दवाखान्यात जाण्यासाठी अथवा अन्य कोणत्याही कामासाठी घरातून बाहेर पडणं असुरक्षित असं झालेलं आहे. आता चार पाच दिवसापासून चोरांचा सुळसुळाट आहे. काल परवा दोन दिवस रात्रभर सोसायटीतल्या सर्व लोकांनी जागरण करून त्या ठिकाणी चोरांपासून संरक्षण घेण्याचा प्रयत्न केला. यासाठी आम्ही एकशे बारा नंबर पोलिसांना सुद्धा म्हणजे आम्ही फोन केला होता, त्याप्रमाणे त्यांनी पण आले, परंतु चोर मिळाले नाहीत. तिथे प्राथमिकतः कोणत्याही परिस्थितीत रस्ता आणि लाईटची सोय त्वरित करून मिळावी तरच आमच्या माता भगिनी किंवा आमच्या जीवाला असलेला धोका थोडाफार प्रमाणात कमी होईल.